पाणीदार आमदार अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन झाले. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. न्यूमोनिया झाल्याने काल दुपारी SANGLI तील हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केले होते. मुख्यमंत्री eknathshinde यांचे अनिल बाबर विश्वासू आमदार होते. बाबर यांची पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी eknathshinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी eknathshinde यांच्या बंडात खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे गुवाहाटी वारीत अनिल बाबर हे सुरुवातीपासून eknathshinde यांच्यासोबत होते. ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं दिली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. अनिल बाबर हे 2019मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले होते. त्यांनी अपक्ष उभा राहिलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव देखील केला होता. अनिल बाबर 4 वेळा आमदार झालेत. 1990, 1999, 2014, 2019 असे 4 वेळा ते आमदार म्हणून राहिलेत. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बाबर यांनी वयाच्या 19व्या वर्षी राजकारणात पाऊल ठेवलं होतं. खानापूर तालुक्यातील गर्दी गावचे सरपंच म्हणून ते निवडून आले होते. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा मानला जातो. दरम्यान गेल्या वर्षी अनिल बाबर यांच्या पत्नी शोभा बाबर यांचं निधन झालं होतं. 6 महिन्यानंतर अनिल बाबर यांचंही निधन झालेलं आहे. वर्षाच्या आत बाबर कुटुंबातील महत्त्वाच्या 2 सदस्यांच्या निधनामुळे शोककळा पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.